नमस्कार मित्रांनो, बाजार किंवा पशुपालकाकडून पशुधन खरेदी करण्यासाठी जात असतो. अशावेळी जनावराचे वय देखील महत्त्वाचे असते. जर समजा शेळी खरेदी करण्याचे ठरले तर शेळीचे वय कसे ओळखायचे? तर शेळीच्या दातावरून आपल्याला वय ओळखता येते. ते कसे जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. दातावरून शेळीचे वय ओळखणे आमच्या व्हिडिओमध्ये कसे ओळखतात ते बघू. शेळीच्या वरच्या बाजूस चावण्याचे किंवा तोडण्याचे दात नसतात. दाताच्या ऐवजी त्या जागी एक कठीण पेंड असते. करडाच्या सुरुवातीला असणाऱ्या दातास दुधाचे दात असे म्हणतात. दूध दात कालमानानुसार पडतात व त्याच्या जागी कायमचे दात येतात. या विशिष्ट दातावरून शेळी व बोकड याच्या वयाचा अंदाज येतो. करडास जन्मल्यानंतर पहिल्या आठवड्यात सोमवारच्या दूध दाताच्या मधल्या 3 जोड्या येतात. बाहेरची चौथी जोडी वयाच्या चौथ्या आठवड्यात उगवते. कालांतराने करडू जसे जसे मोठे होते तसे तसे हे दूध दात पडतात व त्याजागी कायमचे दात उगवतात. तर त्याआधी खालीलप्रमाणे बघू. पहिली जोडी 15 ते 18 महिने, दुसरी जोडी 20 ते 25 महिने, तिसरी जोडी 24 ते 31 महिने आणि चौथी जोडी 28 ते 35 महिने. तर अशावरून शेळीच्या वयाचे हिशोब लावला जातो. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.